हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे आपण जेवणामध्ये पुरणपोळीचा बेत तयार करत आहे. 2 वाटी चणा डाळ निवडून घेतलेली आहे. त्यात आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये 3 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण निवडलेली चणा डाळ पाण्यामध्ये घालून शिजवून घेणार आहे. चणा डाळ शिजत असतानाच आपण थोडेसे मीठ, थोडीशी हळद आणि तेल यामध्ये आता आपण थोडेसे घालत आहे. आणि नंतर आता आपण कुकरचे झाकण लावून 3-4 शिट्ट्या करून चणा डाळ आपण शिजवून घेणार आहे. चणा डाळ शिजत आहे तोपर्यंत आता आपण पुरणपोळी तयार करण्यासाठी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये आता चवीनुसार थोडेसे मीठ घालत आहे आणि थोडीशी हळद पावडर घालत आहे. मीठ आणि हळद पिठामध्ये एकत्र मिक्स करून आता थोडे थोडे पाणी घेऊन आपण गव्हाचे पीठ मळून घेणार आहे. गव्हाचे पीठ मळून झाल्यानंतर आता आपण ते मुरासाठी अर्धा तास ठेवून दिलेले आहे. कुकरमधील चणा डाळीला 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि चणा डाळ छानपैकी शिजून तयार झालेली आहे. येळवणीची आमटी तयार करण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, त्यामुळे आपण आता शिजवलेल्या डाळीमध्ये उकळून घेतलेले गरम पाणी आता आपण डाळीमध्ये घातलेले आहे. शिजवून घेतलेली डाळ आणि पाणी आपण आता वेगवेगळे करून घेत आहे. शिजवून घेतलेली डाळ आपण चाळणीमध्ये काढून त्यातील पाणी आहे ते वेगळे करून घेतलेले आहे. पुरण तयार करण्यासाठी डाळ आता आपण गुळामध्ये शिजवून घेत आहे. गरम कढईमध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ आणि 2 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ आणि डाळ आपण दोन्ही गरम कढईमध्ये परतून घेत आहे. गूळ घातल्यामुळे चणा डाळीला असे पाणी सुटते. गूळ आणि डाळ असे सतत परतून आपल्याला डाळ आहे ती अशी कोरडी करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण चवीसाठी वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर घालून परत ही चणा डाळ आपल्याला 2-3 मिनिटे परतून घ्यायची आहे. पुरणपोळी तयार करण्यासाठी ही डाळ आणि गूळ आपण थंड करून पुरण करायच्या चाळणीमध्ये घेऊन बारीक करून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या चणा डाळीच्या पाण्यापासून आता आपण येळवणीची आमटी म्हणजे शेक किंवा कटाची आमटी म्हणतात ती आता आपण बनवत आहे. एका पातेल्यामध्ये 3 पळी तेल घातलेले आहे. तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि जिरं चेचून घेतलेले आहे. ते आता गरम तेलामध्ये घातले आहे. 5-6 कढीपत्त्याचे पाने टाकून तेलामध्ये भाजून घेत आहे.
लसूण, कोथिंबीर, खोबरे आणि अद्रक यांचा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. अर्धी वाटी मसाला तेलामध्ये घालून मसाला आता आपण भाजून घेत आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा रेड चिली पावडर आणि यामध्ये आता आपण कांदा लसूण मसाला 1.5 चमचे घालून परतून घेत आहे. हे मसालेही आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये शिजवून घेतलेली चणा डाळ, त्यातील पाव वाटी चणा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे, तीही आपण आता या मसाल्यामध्ये घालून भाजून घेत आहे. चवीनुसार आता यामध्ये बारीक मीठ घालत आहे. मीठ आणि सर्व मसाले आपण तेलामध्ये चांगले भाजून परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण येळवणीचे पाणी घालत आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या चणा डाळीचे आपण पुरण तयार करून घेतलेले आहे आणि राहिलेले पाणी शेक तयार करण्यासाठी घालत आहे. येळवणीची आमटी आता आपण उकळून शिजवून घेणार आहे. गव्हाचे पीठ आपण मळून ठेवलेले, त्याला अर्धा तास होऊन गेलेला आहे. ते पीठ आता आपण एका परातीमध्ये काढून मळून घेत आहे. पुरणपोळी तयार करण्यासाठी आपल्याला पीठ मऊसूत तयार करून घ्यायचे आहे. त्यामुळे पीठ आपण आता चांगले एकत्र करून मिक्स करून मळून घेणार आहे. अर्धी पळी तेल घालून पीठ आहे ते आपण खलबत्त्यामधील दगडाने पीठ आपण 2-3 मिनिटे चेचून घेत आहे. तेल लावून पीठ 5-6 मिनिटे असे चांगले मर्दून घेतलेले आहे. पुरणपोळी तयार करण्यासाठी आपण तेल लावून पीठ चांगले मऊसूद मळून घेतलेले आहे. येळवणीची आमटी आपली शिजून तयार झालेली आहे आणि तिला किती छानपैकी कट आलेला आहे. येळवणीची आमटी ही आपली खाण्यासाठी तयार आहे. चणा डाळ आणि गूळ शिजवून आपण थंड करून घेतलेले आणि ते आता आपण पुरण करायच्या चाळणीमध्ये बारीक करून घेतलेले आहे. पुरणपोळी तयार करण्यासाठी आता आपण गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे. त्यातील एक गोळा घेऊन त्यामध्ये जेवढे आपल्याला पुरण घालायचे तेवढे आपण पुरण गव्हाच्या पिठामध्ये घालून हुंडा तयार करून घेत आहे. तर आज खूप दिवसानंतर तेलावरची पुरणपोळी तयार करत आहे. तर मी सासरी असताना अहोंच्या मावशींनी म्हणजे कडेगावच्या मावशींनी मला तेलावरची पुरणपोळी कशी असते, कशी बनवायची असते ती मला त्यांनी तेव्हा सासरी असताना दाखवलेली. तर ती मी आता तेलावरची पुरणपोळी तयार करत आहे.
पळपूट आणि लाटण्याला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे आणि आता तयार केलेला हुंडा आपण लाटून घेत आहे. तर आज खूप दिवसानंतर मी तेलावरची पुरणपोळी तयार करत आहे. तेलावरची पुरणपोळी तयार करण्यासाठी जास्त तेलाचा वापर करायला लागत नाही, तर थोडेसे तेल लावून आपण पुरणपोळीच्या कडा आहेत त्या लाटून घेत आहे. पुरणपोळी पोलार हाताने लाटून झाल्यानंतर असे लाटण्याला आपल्याला पुरणपोळी गुंडाळून घ्यायची आहे आणि गरम तव्यावरती अशी आपल्याला सोडायची आहे. गरम तव्यावरती आता आपल्याला पुरणपोळी दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची आहे. तेल किंवा तूप लावून आपल्याला पुरणपोळी दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पुरणपोळ्याही लाटून गरम तव्यावरती दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. थोड्या काही तेलावरती लाटून पुरणपोळी तयार केल्या आणि आता ही पुरणपोळी आहे ती मी पीठ लावून लाटून गरम तव्यावरती भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण काही पोळ्या तेलावरती तयार केल्या आणि काही लाटून पिठावरती लाटून तयार केल्या. आणि या टोपामध्ये आपली येळवणीची आमटी शेक तयार आहे. कुकरमध्येच आपण भातही तयार करून घेतलेला आहे. आणि या टोपामध्ये आपण आता गुळवणी तयार करण्यासाठी पाणी आणि गूळ उकळून घेत आहे. पोळ्या तयार करून झाल्यानंतर कढईमध्ये भजी आणि पापड तळून घेत आहे. तर हे थोडेसे भजी तळायचे राहिलेले होते, तर तेही मी थोडेसे भजी तळताना शूट करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण भजी आणि पापड तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण पुरणपोळीचे जेवण आहे ते तयार करून घेतलेले आहे. मकर संक्रांतीमध्ये पहिल्या दिवशी भोगीच्या दिवशी खणांना सर्व मिक्स भाज्या करून भोगीची भाजी तयार करून नैवेद्य दाखवला जातो आणि मकर संक्रांती दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर असे आपण पुरणपोळीचे जेवण तयार केलेले आहे आणि खणांना दाखवण्यासाठी पुरणपोळीचे नैवेद्याचे ताट तयार केलेले आहे. पुरणपोळीचा नैवेद्य मी आता खणांना, मंदिरातील देवांना आणि तुळशीला दाखवून घेत आहे. प्रत्येक भागातील मकरसंक्रांत सण साजरा करण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. तर आमच्या इकडे 5 खणामधील एक खण घेऊन मांडलेल्या ठिकाणी पहिल्यांदा ओवसला जातो आणि नंतर परत देवाला, घरातील मंदिरातील देवांना आणि नंतर तुळशीपाशी ओवसा घेतला जातो. ओवसा घेत असताना, पूजा करत असताना रामाचा ओवसा, सीतेचा ओवसा आणि जन्मजन्मी ओवसा असे म्हटले जाते आणि पूजा केली जाते. तिळातील स्नेह आणि गुळातील गोडी देऊन स्नेहबंध वाढवणारा, समृद्ध करणारा हा संक्रमणाचा काळ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाचे खुसखुशीत लाडू आपण चॅनलवरती पहिल्यांदा अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग प्लस रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.